वसे मेरुमांदार हे सृष्टी लीळा, शशी सूर्य तारांगणे मेघमेळा, चिरंजीव केले जनी दास दोन्ही, नुपेक्षी कदा RamDasAbhimani. रामदास स्वामी म्हणतात, चिरंजीव केले जनी दास दोन्ही, नुपेक्षी कदा RamDasAbhimani. म्हणजे सेवाभावानं केलेले काम कधीच व्यर्थ जात नाही. आजच्या धावपळीत आपण सगळेच व्यस्त आहोत. पालक, शिक्षक, कर्मचारी, आपण सगळेच काही ना काही काम करतो आहोत. पण का करतोय हे विचारतो का? जेव्हा कामात सेवा, प्रेम आणि संयम असतो तेव्हा ते फक्त काम राहत नाही, तर ते साधना होतं. आणि मुलांना दिलेला आत्मविश्वास, शिकवलेले संस्कार किंवा कोणाला दिलेला एक हसरा आधार हेच आपलं चिरंजीव कर्म आहे. स्वामी सांगतात की जो रामदा दासाभिमानी तो खऱ्या अर्थाने समाधानी. मग आज आजचा विचार असा येतो की आपण कर्म का करतो, कम आपण कर्म करतोय का साधना करतोय? यावरती पूर्ण पॉडकास्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पॉडकास्ट शेवटपर्यंत नक्की ऐका.